शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे काय महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत, सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजच्या रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी 31 जुलैपर्यंत मिळाली मुदत. मूग उडदासाठी जोखीम. सध्या स्थितीला प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी आता हे अपडेट आलेले असून शेतकऱ्यांसाठी खुशखबरच आहे. तसेच आता पीक विमा देखील लवकर वाटप केला जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. 37,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन खरीपाची पेरणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर सोयाबीनची पेरणी देखील यावर्षी अधिक काही ठिकाणी पाहायला मिळते. मका पेरणी देखील सुरू. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील. आता शेतकऱ्यांची चिंता मिटणार असून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता लवकरच वाटप केला जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता ऑफलाईन प्रक्रिया देखील आहे. लवकरात लवकर eKYC करून घ्या असं सरकारने सांगितलं आहे. कारण आता कोणत्या क्षणी या जुलै महिन्यातच हप्त्याचे वाटप केले जाणार असून पीएम किसान योजना 2000 रुपये व नमो शेतकरी योजना 2000 रुपये, 4000 रुपये मिळणार आहेत. नेमके कधी मिळणार पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पंचनाम्यांवर अवकाळीची भरपाई, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांची माहिती. सध्या स्थितीला पंचनाम्यानंतर आता अवकाळीची भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी आहे. काही ठिकाणी आता नुकसान भरपाई मिळणार आहे. नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. सध्या स्थितीला जर विचार केला तर लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा म्हणजे कर्जमाफी करा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कर्जमाफी केली तर चांगला दिलासा शेतकऱ्यांना देखील मिळेल. शेतकऱ्यांची तक्रार 8 दिवसात तपासणार. निकृष्ट खते बियाण्यांची तक्रार आता करता येणार आहे. शेतकऱ्यांची तक्रार आता 8 दिवसामध्ये तपासण्यात येणार असल्याची माहिती. शक्तीपीठ विरोधात 12 जिल्ह्यात शेतकऱ्यांचे आंदोलन. एकंदरीत पाहायला गेलं तर शक्तीपीठ विरोधामध्ये 12 जिल्ह्यात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. हंगामाच्या प्रारंभीच 18 मेट्रिक टन युरियावर 30 हजारांची लिंकिंग पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला 30 हजारांची लिंकिंग झाली असल्याची माहिती. तरुणांनो तयार राहा, 2 वर्षात सरकार तुम्हाला देणार तब्बल 3.5 कोटी नोकऱ्या. केंद्र सरकार करणार 1.7 लाख कोटी रुपये खर्च ELI योजना. रावेर तालुक्यामध्ये केळी बागा झाल्या उद्ध्वस्त. 49 गावांतील स्थिती पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर भरपाई द्यावी.
विधानसभेच्या कामकाजावर विरोधकांचा दिवसभरासाठी बहिष्कार पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता अधिवेशन सुरू झालेले आहे. मोठ्या घोषणा. मधुमेहामुळे वाढतोय आता सायलेंट हार्ट अटॅकचा धोका. राजर्षी शाहू वैद्यकीय महाविद्यालयाच्या संशोधनातून माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तेलकट पदार्थ देखील जास्त प्रमाणात वापर करणे चुकीचे. 49,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला गती आलेली आहे. 100 कोटींहून अधिकचा निधी शेतकऱ्यांना मिळत चाललेला आहे. मात्र यामध्ये आता आपण तालुक्यांची, जिल्ह्यांची नावे बघत आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ते देखील पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. तर आता विचार जर केला तर पूर्णा तालुक्यामध्ये 3661 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोट्यवधी रुपयांचा निधी वाटप केला जाणार आहे. तर जिंतूर या ठिकाणी 9000 शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. अजून बातमी पुढे बघू. शेतकऱ्यांनो, फार्मर ID नसेल तर पीक विमा, पीएम किसानचे पैसे विसरा. आता पीएम किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, टोटल 4000 रुपये येत आहेत. त्यासाठी तुम्हाला फार्मर ID असणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही याचा लाभ विसरा, तुम्हाला ही रक्कम मिळणार नाहीये. तसेच पीक विम्यासाठी देखील आता याची गरज लागणार. पीक विम्यामध्ये बनावटगिरी, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना 5 वर्षे लाभ नाहीये. राज्य सरकारचा निर्णय आकर्षक पाहायला मिळत आहे. सरकारी देवस्थान ट्रस्टच्या जमिनीचा काढता येणार नाही आता विमा हप्त्या, सध्या स्थितीत हप्ताही कमी भरावा लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. पीक विम्यामध्ये आता बनावटगिरी जर केली तर पुढचे 5 वर्ष कसलीही पीक विम्याची रक्कम जर काहींना 15,000 20,000 रुपये मिळत असेल तर ती तुम्हाला रक्कम मिळणार नाहीये. म्हणजे तुम्ही आता याचा लाभ डायरेक्ट 5 वर्षापर्यंत आता विसरून जायचा आहे. ही नवीन नियमावली आहे, ही देखील लक्षात घेणे गरजेचे. आता शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची बातमी. बाधित क्षेत्र कंसात निधी देखील आता जाहीर झालेला आहे. तसेच आता काही तालुक्यामध्ये पैसे मिळणार असून पाथर्डी, कर्जत लवकरच पीक विमा मिळणार. पीक विम्यामधील बनावटगिरी आता रोखली जाणार. एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विम्यामधील आता बनावटगिरी ही रोखली जाणार असून आता कोणालाही इतर काही जास्त बनावटगिरी करता येणार नाहीये. जर कोणी चुकून हुकून केले तर त्यांना इथून पुढे पीक विम्याचा लाभ मिळणार नाहीये, तो देखील 5 वर्ष. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. पीक विमा आता भरण्यास सुरुवात झालेली आहे, पीक विमा भरून घ्या. महत्त्वाची बातमी आता समोर येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढचे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत, तालुक्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 7 कोटी रुपयांची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर कर्जत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 1.41 कोटी रुपये हे डायरेक्ट आता डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, हे सर्व काही पैसे तुम्हाला मिळून जातील. बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असल्याचं शेतकऱ्यांनी काल सांगितलेलं होतं. तुम्हाला मिळाला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, पीएम किसान हप्ता नेमका कधी मिळणार, आता पुढे बघणार आहोत. व्हिडिओ बघत चला.
शेतकऱ्यांचा सातबारा लवकरात लवकर सरकारने कोरा करावा, कारण शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज शेतकऱ्यांकडून ही मागणी पाहायला मिळत आहे. जर आता लवकरात लवकर कर्जमाफी केली तर दिलासा मिळेल, मात्र आम्ही कर्जमाफी करणार आहोत असं सरकारने देखील सांगितलं आहे, त्यामुळे काळजी नसावी. यावेळेस लक्ष 21 25 125 टनाचे सध्या स्थितीला ऊसामध्ये आता उत्पन्न वाढीचे लक्ष पाहायला मिळत आहे. मात्र काही कारणामुळे ऊस उत्पादनात घट होत आहे. याचा जर विचार केला तर पीक फेरपालट न करणे यामुळे देखील दिवसेंदिवस उत्पन्न घटत चालले. दबावापुढे झुकणार नाही, विद्यार्थ्यांचेच हित बघणार, हिंदी सक्तीचा निर्णय त्यांचा आम्ही जर विचार केला तर आता तो निर्णय आता मागे घेतलेला आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. कारण हिंदी सक्तीचा निर्णय सध्या नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सध्या मराठीची सक्ती ही राज्यामध्ये आहे असं स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. मान्सूनने देश व्यापला. सध्या स्थितीला नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मान्सूनने आता देश व्यापलेला आहे. राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच जुलै महिन्यात महाराष्ट्रात चांगला पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले तर पामतेलामध्ये 19 रुपयांची घट पाहायला मिळत आहे. करडई 290 रुपये तर पामतेल 126 रुपये प्रति किलो दर आहे. लाडक्या बहिणींना बसतोय आता काही ठिकाणी फटका, मात्र आता इथून पुढे फटका जास्त काय बसायचा नाहीये, कारण लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापाठोपाठ हप्तेही देण्यात देखील येत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, तालुका नाही मिळालेली नुकसान भरपाई आता जाहीर झालेली आहे. ज्यांना मिळाली नाही त्यांना देखील मिळणार आहे. भूम तालुक्यातील शेतकऱ्यांना 17 कोटी 1 लाख रुपये मिळालेले आहेत. राहिलेली रक्कम ही लवकर मिळेल. काहींना आता विचार केला तर 12,000 रुपयांपासून 20,000 रुपयांपर्यंत रक्कम मदत ही सरकारकडून मिळत आहे, तर काही शेतकऱ्यांना 23,000 रुपयांपर्यंत देखील अधिकची भरपाई ही देण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे हा पीक विमा मोठ्या प्रमाणात बऱ्याच तालुक्यामध्ये सरकारने आता नव्याने सुरू केलेला आहे. तसेच धाराशिव या ठिकाणी तब्बल 50 कोटी 55 लाख रुपये हे जमा करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. तर कळंब या ठिकाणी 36 कोटी 28 लाख रुपये जमा केलेले आहेत. त्यामुळे उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील लवकरच रक्कम येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. थेट पैसे वाटप हे आता होणार असून शेतकऱ्यांना यामुळे चांगला दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत देण्याचा निर्णय हा पाहायला मिळत असून यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. उपराष्ट्रपती धनखड यांच्या सूचना पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना डायरेक्ट अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये द्या असं राष्ट्रपती धनखड यांनी सूचना दिल्या. संख्या हजारात असताना 63 बहिणींनीच नाकारला लाभ. सद्यस्थितीला वगळलेली नावे जाहीर करण्यातही होते दिरंगाई. इतर योजनांच्या निधीला मात्र सद्यस्थितीला दिरंगाई पाहायला मिळत असल्याचं समोर येत आहे. मात्र आता सर्व योजना ह्या सुरूच राहणार आहेत, बंद होणार नाहीत, काळजी करत जाऊ नका.
महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना हप्ता आता येत आहे. म्हणजेच एकंदरीत विचार केला तर याच जुलै महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचे 2000 रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत, अशी माहिती आता बातम्यानुसार समोर येत आहे. एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांना वाटत होतं की हप्ता मिळतो की नाही, मात्र आता काळजी करू नका. जुलै महिन्यात कोणत्याही क्षणी दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे वाटप पूर्णपणे केले जाईल, अशी एक अंदाजे माहिती समोर येत आहे. तसेच आता पीक विम्याचे वाटप देखील मोठ्या वेगाने आपल्याला पाहायला मिळत आहे. उर्वरित राहिलेला पीक विमा देखील वाटप केला जाणार असून या ठिकाणी पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देखील आता रक्कम जमा होईल. जिंतूर तालुक्यात देखील हे पैसे वाटप केले जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील हे पैसे मिळणार आहे. अजून कोठे कोठे वाटप होईल पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आला पावसाळा, आरोग्य सांभाळा, तज्ज्ञांचा सल्ला. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाळा आता आलेला आहे, आरोग्य सांभाळणे देखील गरजेचे आहे. एकंदरीत विचार केला तर आता पावसाळ्यामध्ये इतर रोगराईची देखील टंचाई, टेन्शन पाहायला मिळते. महत्त्वाची बातमी आहे, विषारी रसायनामुळे पिके जळाली, भरपाई काही शेतकऱ्यांना मिळेना. शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न, लवकरात लवकर भरपाई द्यावी. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जर तणनाशक घेत असाल तर सावधान राहा. आता तणनाशकामध्ये देखील बोगसगिरी काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्ही औषधे खरेदी करताना तुम्ही एकदम जे आहे ते चांगल्या दुकानामधून व ते कसे आहे एकदा विचारपूस करूनच घ्या, घाई गडबडीमध्ये घेऊ नका. हे जर तुम्ही घाई गडबडीमध्ये घेतलं तर तुम्हाला तोटा बसू शकतो. बोगसगिरीमुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांची पीक जळाली. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. पीक विमा समन्वय समितीमध्ये दिलेल्या सूचनांनुसार कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर ID काढणे गरजेचे आहे. अन्यथा पीक विम्याचे पैसे, पीएम किसान योजना 2000 रुपये हप्ता, नमो शेतकरी योजना 2000 रुपये हप्ता यापासून वंचित राहावे लागेल. राजीनाम्याचा हाय व्होल्टेज ड्रामा संपला, भाजपचा मास्टर स्ट्रोक. मुंबईच्या बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी साक्री नगराध्यक्षांना दिले राजीनामे देण्याचे आदेश. ही माहिती पाहायला मिळत आहे. एक आनंदाची बातमी पुढे बघू. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत करण्याची मागणी, प्रतापराव जाधव यांनी घेतली बावनकुळेंची भेट. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत करण्याची मागणी करण्यात येत आहे. प्रतापराव जाधव यांनी आता थेट बावनकुळे यांची भेट घेतलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच आता दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी आता समोर येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम देखील पूर्णपणे वाटप केली जाईल. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुम्हाला आता चांगला दिलासा तर मिळतच जाणार आहे. तसेच रोजची रोज महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.